नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे कांदा मार्केटचे बाजारभाव काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. अकोल्यामध्ये बघितलं तर 204 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी या ठिकाणी जर बघितलं तर 500 रुपये, सरासरी 1200 रुपये, तर जास्तीत जास्त 1600 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 204 क्विंटलची आवक अकोला या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावात मोठी वाढ होणे गरजेचे आहे. बहुतांश भागामध्ये जर बघितलं तर जे उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. बऱ्याच भागामध्ये जे अजूनसुद्धा जे मोठी वाढ जी पाहिजे ती अजूनही झालेली नाही. लवकरात लवकर मोठी वाढ या ठिकाणी होणे गरजेचे आहे. बाजारभावात मोठ्या सुधारणा होणे गरजेचे आहे. बाजारभावात मोठा बदल होणे गरजेचं आहे, तरच शेतकऱ्यांना आजचे दिन आले असं म्हणता येईल. या ठिकाणी 204 क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. पुढील काही दिवसामध्ये जर बघितलं तर जे आहे नक्कीच बाजारभावात या ठिकाणी बदल व्हायला पाहिजे. बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी 5 ते 6 हजार रुपये प्रति क्विंटल झाले पाहिजे, तरच शेतकऱ्यांना आजचे दिन आले असे म्हणता येईल. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.